दसरा निमित्त आमच्या असंख्य ग्राहकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Messrs ST Khatib and company, Mahadevi park, Honda phone tower जवळ, सातारा रोड, जत. मोबाईल नंबर 9172858922 आणि 9175989484. आमच्या असंख्य ग्राहकांसाठी 18% GST नुसार आपल्या आवडत्या हिरोचे नवीन दर असे हिरोच्या मोजक्या मॉडेलवरती 10,000 ते 3,500 पर्यंतचा कॅश डिस्काउंट. त्वरा करा व आजच आपली आवडती हिरो गाडी बुक करा. फायनान्ससाठी लागणारे कागदपत्र: आधार card, PAN card, bank passbook, चार फोटो आणि ATM card.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत येथील डोंगर निवासिनी श्री अंबाबाई व श्री यल्लम्मा देवीच्या दर्शनासाठी भक्तांचा लोटला महासागर. महाअष्टमी असल्यामुळं दर्शन घेण्यासाठी लांबच लांब रांगा. विविध सामाजिक मंडळकडून खिचडी, दूध व केळीचे वाटप. आज नवरात्रीतील महाअष्टमीचा दिवस असल्यानं जत नगरीची ग्रामदेवता व लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीचे पुजारी सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी यांनी पहाटेच देवीस अभिषेक घालून देवीची पूजा आरती केली. महाअष्टमी असल्यानं श्री यल्लम्मा देवीचा गाभारा पुजाऱ्यांनी विविध फुलांनी सजवला होता. देवीची मनमोहक व आकर्षक अशी आरास केली होती. पहाटेपासूनच देवीचे भक्त देवीच्या दर्शनासाठी रांगेत उभे असलेले दिसत होते. महिला भाविक लाल रंगाच्या साड्या नेसून देवीच्या दर्शनासाठी आल्यानं वेगळेच दृश्य दिसत होते. महाअष्टमी निमित्त सुभाष कोळी पुजारी परिवाराच्या वतीनं मंदिर परिसरात भाविकांना खिचडी व केळी वाटप केले जात होते. या ठिकाणी भाविक भक्त प्रसाद घेऊन पुढे डोंगर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी जाताना दिसत होते. आज महाअष्टमी असल्यामुळे या ठिकाणीही श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळचे सभासद अनिल देशपांडे, मुरगेश काळगी, भूषण साळे यांनी अंबाबाई मंदिरात विविध फुलांची सजावट केली होती. आज महाअष्टमी असल्यानं श्री अंबाबाई देवींची सिंहासनारूढ दैत्य महिषासुराचा वध दर्शवणारी पूजा बांधण्यात आली होती. संगीत विशारद श्री धनाजी केंगार व सहकार यांनी आज देवीची गाणी व भजनानं मंदिर परिसराला भक्तिमय करून सोडले होते.
श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी आज भक्तांचा महासागर लोटल्याचं दिसत होतं. अंबाबाई मंदिर वनपरिक्षेत्र आज भाविक भक्तांनी गजबजून गेल्याचं दिसत होते. अंबाबाई मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात दुचाकी व चारचाकी वाहनांची गर्दी दिसत होती. या ठिकाणीही भाविक भक्तांसाठी तैबाई गणेशोत्सव मंडळानं व बालगोपाल रुग्णालय यांच्या वतीनं खिचडी व मसाला दूध वाटप करण्यात येत होते. आज महाअष्टमी असल्यामुळे देवीला कुष्मांडचा बळी देण्याचा धार्मिक विधी पार पडला. त्याचप्रमाणे दर 3 वर्षांनी मंदिरात घालण्यात येणाऱ्या नवचंडी होमही आज घालण्यात आला. सोमवारी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतले व अंबाबाई मंदिराचा लवकरच आराखडा तयार करून वनपर्यटन क्षेत्रास भरीव निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. नवरात्रीनिमित्त बालकीर्तनकार हरिभक्तपरायण राजनंदिनी पवार यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. नवरात्र उत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी अंबिका नवरात्र उत्सव मंडळचे अध्यक्ष शहाजीबापू भोसले, दीपक शिंदे, यशवंत शिंदे, अनिल शिंदे, बाळासाहेब भुंचाळकर, दुर्योधन कोडक, तानाजी यादव, पुंडलिक पांढरे, भारत गायकवाड, नाना शिंदे, अविनाश वाघमारे, अरविंद कोरे, शशिकांत काळगे, बसू चौगुले आदी कार्यकर्ते रात्रंदिवस झटत आहेत. 7 ऑक्टोबर रोजी श्री अंबाबाई देवीची कोजागिरी पौर्णिमा यात्रा भरवण्यात येणार आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.